प्राथमिक शाळा सुपतगाव येथे प्रजासत्ताक दिन साजरा, विविध सांस्कृतिक कार्यक्रम साजरा. Omerga तालुक्यातील सुपतगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी ढोल ताशांच्या गजरात गावातून भारत माता की जय घोषणा देत ग्रामपंचायत सोसायटी येथील ध्वजारोहणात सहभाग नोंदवून शाळेतील ध्वजारोहण सकाळी साडेआठ वाजता मुख्याध्यापक गणपती कबाडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीते गायन भाषणे केली. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तसेच शाळेतील नवनियुक्त शिक्षक चिदानंद स्वामी यांचे मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे मोहन गुरव यांची कामगार महासंघाच्या विभागीय सचिवपदी निवड झाल्याबद्दल गुरव यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेतील ज्येष्ठ शिक्षक नागनाथ बनसोडे यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. यात देशभक्तीवर गीत, अंधश्रद्धेवर गीत, लोककला अशा विविध गीतांवर नृत्य करून शाळेतील चिमुकल्यांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश सूर्यवंशी यांनी केले व आभार नागनाथ बनसोडे यांनी मानले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन सदस्य, पोलीस पाटील, आशा अंगणवाडी कार्यकर्ती, पत्रकार, शिक्षणप्रेमी नागरिक उपस्थित होते. विद्यार्थ्यांसाठी अल्पोहारची सोय धोंडीराम मातोळे यांनी केली. हा सर्व कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक एम एस सोळसे, बनसोडे, चिदानंद स्वामी, जयश्री दलाल यांनी परिश्रम घेतले.
समाधान. नारळ, लिंबू, संत्री, मोसंबी, पेरू, चिकू, केळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या. छोड जंतर मंतर तंतर, लक्षात घे अंतर. पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर. हा घे अंगारा, वेळ आता लावू नको, मागे पुढे पाहू नको, दुसरीकडे जाऊ नको. सरळ घरी जा, दारात उभी राहा, करू नको चूक, रवीकडे कर मुख आणि अंगारा फूक.
या नाही, या तुम्ही. तुम्ही मुंबईला आलात ना? बसा, बाबांपुढे बसा.
देवा, माझं लग्न होऊन सात वर्ष झाली, अजून मुलबाळ नाही. मला एक मूल होऊ द्या बस, दुसरं काही नको मला. एवढीच इच्छा पूर्ण कर.